हॅलो हा दिवसांमध्ये येऊन बोलायला कोण आहे तुम्ही पिंटू बोला पिंटू भाऊ तुम्हाला पटलं का ते बोलणं रेकॉर्डिंगला टाकलाय फोन पुन्हा लावायचे का आपल्या लेखा बाळांना दुसऱ्या दुसऱ्याला नाव ठेवतो आपण सोपतोय का म्हणून शोभते का जिजा जिजाऊचे संस्कार आहेत का हे आई बापाचे संस्कार आहेत का हो पण आपल्या समाजामध्ये अरे समाज समाज काय समाज कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी तुमचे पण विचार कसे नीच आहेत मग पिंटू भाऊ तुमचे पण विचार कसे घाणे हा विषय नाही मी तुम्हाला विचार अरे फोनच कसा तो दीदीला लाज वाटायला पाहिजे फोन करायच्या आधी दिदीला फोन करावं की नाही म्हणून त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे आम्ही कोणाच करत नाही मग फोन कशाला केला माणूस फोटो आले म्हणून मी फोन केला अरे तसं माणूस कधीच माझा नसणार आहे राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला आपली माय बहिणीचं आहे तसं विषय नाही त्या पोरानं करून एक केली चुकीदी आपल्या काही त्याला समर्थन नाही त्या पोराला मग समर्थन नाही फोन कशाला केलाय मला विचारायला हा कसं आहे तुम्ही तिथं गेलत्या म्हणून ते फोटो आले गेलते तर काय गेले जाईल रोज जाईल घाणेरडा जिजाऊचे संस्कार आहेत का अशा बाईच्या बद्दल काही पण बोलायला मग अरे मला वाईट वाटायला तू मला फोन केला करायला नव्हता पाहिजे तू पाहिजे जिजी गेली ती बरोबर केलं हे बिलकुल वळणं चांगले नाहीत हे मराठ्याचे वर्णन आहेत का हे मराठा म्हणून घ्यायला लाज वाटायला तुमच्या सारख्यामुळं नाही तर काय पोरं काय कुठं आली माझी काय कमिटमेंट करू लागली तुमच्या फोटोवर म्हणून मी बघितले म्हणून तुम्हाला फोन लागला बाकी काही विषय नाही समजून सांगा ते कोण पोरं करायले त्याला आपल्या घालण ठेवलं का मला राजकारण पाहिजे राजकारण घरातल्या माया बहिणी बद्दल काय करणार आहेस तू नाही मारून टाकू आपण मग वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का नाही नाही जाती वाजत नाही पाहिजे ताई जे कोण बोलायला त्याला नीट उत्तर दे नाही तुमच्याबद्दल मी दिल ना उत्तर दिला बापा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकीच झाली म्हणतो टाकलं नाही समाजाविषयी आपल्या अरे समाजाला सोपते काही वाटायला पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला हे शिकवण आहे का ये, सर क्लास एवढे बेकार बेकार कमेंट करू लागले दिदी गेल्या म्हणजे काय चुकीचं नाही म्हणलं काही ना फोन कॉमेंट करायला त्याच्या आई बापाला जाऊन भेटते हे संस्कार आहेत का आई हो पाठव दीदी लगेच अडो माल स्क्रीनशॉट